काँग्रेसनं आम्हाला 7 जागांची यादी द्यावी आणि त्या 7 जागी वंचित बहुजन आघाडी बिनशर्त काँग्रेसला पाठिंबा देईल अशा प्रकारचा पत्राचा आशय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मल्लिकार्जुन खरगे यांना एका त्या पत्रात दिलेला होता. लोकसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपलेली आहे आणि अजूनही महाविकास आघाडीत वंचित बहुजन आघाडीचा समावेश झालेला नाही. वंचित मविआसोबत येणार का या संदर्भातलं अजून कुठलंही स्पष्टीकरण आलेलंच नाहीये. राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात अजूनही वंचित सोबत त्यांचं बोलणं झालेलं नाहीये आणि त्यामुळे ही आघाडी होईल की नाही याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला आपण दोघांनी सोबत बसून युती संदर्भात, आघाडी संदर्भात चर्चा करू असा प्रस्ताव दिलेला होता. पण मंडळी, खरंच आजच्या या राजकारणामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस हे दोन पक्ष एकत्र आले तर महाराष्ट्रात काँग्रेस किती जागा जिंकू शकते? वंचितची 7 असेल तर काँग्रेसचे 10 खासदार निवडून येऊ शकतात का आणि त्या कुठल्या जागा असतील पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. राजकारणात अनेकदा अंदाज वर्तवले जातात, लावले जातात. हा पडणार तो जिंकणार अशा प्रकारचे व्हिडिओज आम्हीही केले, तुम्हीही पाहिले. पण बऱ्याचदा बेरजेचं राजकारण ज्याला समजतं त्यातनं काही गोष्टी लागोलाग स्पष्ट होतात. 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला ज्यांनी हलक्यात घेतलं त्यांना फार मोठा फटका महाराष्ट्रात बसलेला आपण पाहिला. केवळ जवळपास 17 अशा जागा होत्या ज्या आघाडीच्या पडल्या आणि त्याला जबाबदार वंचित बहुजन आघाडीला ठरवण्यात आलं. आणि अशा या सगळ्या स्थितीमुळे वंचित बहुजन आघाडीने यावेळी सामंजस्याची भूमिका घेतली आणि भारतीय जनता पक्षाला हरवायचं असेल तर आम्ही महाविकास आघाडीसोबत येऊ असं देखील त्यांनी सांगितलं. पण आजच्या घडीला काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी जर एकत्र आले तर अशा कुठल्या 10 जागा आहेत ज्या जिंकता येऊ शकतात, जिथे काँग्रेसचे खासदार होऊ शकतात? त्यातली पहिली जागा आहे अकोल्याच्या अगदी बाजूचा मतदारसंघ असलेला अमरावती लोकसभा मतदारसंघ. सध्या इथून नवनीत राणा या खासदार आहेत आणि आता त्याच मतदारसंघातनं काँग्रेसचे उमेदवार आहेत. काँग्रेसला त्या उमेदवाराला जर खासदार करायचं असेल तर तिथे वंचितची साथ अतिशय महत्वाची आहे. वंचित बहुजन आघाडीने जर काँग्रेसला तिथे पाठिंबा दिला तर आरामात तिथे अमरावतीमध्ये आज काँग्रेसचा उमेदवार निवडून येऊ शकतो. याशिवाय दुसरी महत्वाची जागा आहे ती म्हणजे सोलापूर. सोलापूर लोकसभेमध्ये सुद्धा मागच्या वेळी प्रकाश आंबेडकर तिथून उभे राहिले होते आणि चांगलं मताधिक्य, त्यांना चांगले मतं त्या लोकसभा मतदारसंघात मिळालेलं होतं.
यावेळी प्रणिती शिंदेना तिथे तिकीट मिळालंय आणि प्रणितींना जर आंबेडकरांची साथ मिळाली तर तो एक हाती विजय कदाचित महाविकास आघाडीला, काँग्रेसला मिळू शकतो. दुसरा खासदार वंचित काँग्रेसचा तो सोलापूरमधून. तिसरा आहे कोल्हापूरची जागा. छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी देऊन एक डाव जो आहे तो मविआने आणि काँग्रेसने साधलेला आहे. तगडा उमेदवार आहे, पण तरी जर कोल्हापूरचा विजय एक हाती करायचा असेल तर कोल्हापूरमधला वंचित फॅक्टर सुद्धा लक्षात ठेवावा लागेल आणि तिथे जे काही मतदान आहे ते जर आपल्या पारड्यात आलं तर काँग्रेसला सुद्धा ती जागा जिंकायला अजून सोपं होऊ शकतं. याशिवाय चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे भंडारा गोंदिया. भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आपल्याला वंचितला मानणारा आंबेडकरांनी जमा केलेला एक मोठा मतदार वर्ग जो आहे तो तिथे आपल्याला पाहायला मिळतो. तिथे सुद्धा काँग्रेसला ती जागा जाईल आणि तिथे त्यांचा खासदार निवडून येऊ शकतो. पाचवा मतदारसंघ आहे चंद्रपूर. चंद्रपूरमधून वडेट्टीवार की धानोरकर अजून फिक्स नसलं तरी चंद्रपूरमध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीचा चांगला होल्ड आहे, तिथे सुद्धा काँग्रेसला मदत केली तर त्यांचा तो खासदार येऊ शकतो. सहावा आहे नांदेड. नांदेडमध्ये सुद्धा मागच्या वेळी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने चांगलं मताधिक्य, चांगले मतं मिळवलेली होती, म्हणून मराठवाड्यातल्या नांदेड या मतदारसंघामध्ये चांगला होल्ड जो आहे तो वंचितचा आहे. याशिवाय सातवा आहे तो पुणे लोकसभा, जिथे सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी बऱ्याच सभा वगैरे घेतल्या होत्या, तिथे चांगला रिस्पॉन्स त्यांना होता. आठवा मतदारसंघ येतो तो म्हणजे नंदुरबार, जिथून गोवाल पाडवी यांना काँग्रेसने उमेदवारी जाहीर केलेली आहे. नववा मतदारसंघ येतो तो म्हणजे धुळे. धुळे लोकसभेमध्ये सुद्धा काँग्रेसला ती जागा सुटण्याची शक्यता आहे आणि तिथे सुद्धा कदाचित तो जो मतदारसंघ आहे तिथे सुद्धा होल्ड जो आहे आपल्याला पाहायला मिळतो प्रकाश आंबेडकरांचा. आणि दहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे यवतमाळ वाशिम. यवतमाळ वाशिमची जागा अजून काँग्रेसला सुटलेली नाहीये, पण कदाचित जर ती जागा त्यांना सुटली तर यवतमाळ वाशिमला सुद्धा तिथे आपल्याला वंचित बहुजन आघाडीचा चांगला होल्ड आपल्याला पाहायला मिळतो. याशिवाय ज्या जागेवरून सध्या वाद सुरू आहे त्या सांगली लोकसभेमध्ये सुद्धा जर काँग्रेसला ती जागा देण्यात आली चंद्रहार पाटलांना डावलून तर तिथे सुद्धा 2-2.5 लाखाचा किमान मतदार जो आहे तो वंचित बहुजन आघाडीचा आहे आणि सांगलीची जागा जर काँग्रेसला आली तर तिथे सुद्धा त्यांना मोठा फायदा होऊ शकतो. म्हणजे जवळपास 10 ते 12 अशा जागा आहेत जिथे वंचित बहुजन आघाडीची मदत जर काँग्रेसला मिळाली तर त्यांचे तेवढे खासदार येऊ शकतात. पण आता काँग्रेस आणि वंचितची युती होते का? त्या दोघांची युती झाली आणि महाविकास आघाडीचा वंचितचा समावेश झाला, ज्या सन्मानार्थ जागा ज्या आहेत, सन्मानजनक जागा जर वंचितला मिळाल्या तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे किती खासदार निवडून येऊ शकतात? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.